घोटी जिल्हा परिषद गटात ज्ञानेश्वर लहानेंची एंट्री, निवडणुकीची चुरस वाढणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इगतपुरी तालुक्यात वेगवान राजकीय हालचाली गतिमान झाल्या आहेत. इगतपुरी तालुक्यातील पाच जिल्हा परिषद गटांपैकी घोटी जिल्हा परिषद गट हा जिल्ह्यातला राजकीय गरमागरमीचा गट ठरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सर्वसाधारण असलेल्या या जिल्हा परिषद गटावर जिल्हा परिषदेचे माजी सभापती उदय जाधव यांचे गेल्या दोन दशकांपासून एक हाती वर्चस्व आहे. त्यामुळे जाधव यांची दावेदारी सर्वाधिक प्रबळ मानली जात आहे. जाधव यांना पर्याय काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली ती घोटी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती असलेले ज्ञानेश्वर लहाने यांच्या दमदार एंट्रीने. लहाने यांची दमदार एंट्री झाल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्या दिशेने लहाने यांच्या समर्थकांकडून संकेतही मिळत आहेत. घोटी शहरभर लागलेल्या शुभेच्छा बॅनरमुळे ही चर्चा वाढली आहे. दुसरीकडे अन्य मार्गांनीही या दावेदारीचे संकेत मिळू लागले आहेत. यामुळे घोटी जिल्हा परिषद गटात वर्चस्वाची लढाई सुरू होणार असून ती चुरशीची व रंगतदार होईल अशी जोरदार चर्चा आहे. आमदार हिरामण खोसकर यांचे निकटवर्तीय मानले जाणारे लहाने हे माजी जिल्हा परिषद सदस्य गोरख बोडके व सहकार नेते तथा माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट संदीप गुळवे यांच्याही मर्जीतले मानले जात आहेत. या सगळ्यांशीच लहाने यांचा असणारा दोस्ताना हा चर्चेचा विषय आहे. या बळावर लहाने हे रिंगणात उतरणार का असा सवाल विचारला जातो आहे. दुसरीकडे इगतपुरी तालुक्यातील नावाजलेली व भरघोस उत्पन्नाची बाजारपेठ असलेल्या बाजार घोटीवर तब्बल दोन दशके उदय जाधव यांचे एकहाती वर्चस्व आहे. त्या बळावरच जिल्हा परिषद गटावरही आहे. उदय जाधव हे स्वतः दोनदा या जिल्हा परिषद गटातून निवडून गेलेले आहेत, तर एकदा त्यांच्या सौभाग्यवती सौ अलका जाधव या निवडून गेलेल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी राखीव असतानाही जाधव यांच्याच समर्थनाच्या बळावर माजी आमदार शिवराम झोले यांच्या समर्थकाने इथे विजय मिळवलेला होता. त्यामुळे घोटी गट म्हणजे जाधव हे समीकरण पक्के झाले आहे. दोन दशके हा गट राखण्याची किमया जाधव यांनी केली असून या बळावर दोघाही पतीपत्नींनी जिल्हा परिषद सभापतीपदही भोगलेले आहे. शिवाय बाजार घोटी ग्रामपंचायतीवरही सातत्याने जाधव यांचाच दबदबा राहिलेला आहे. नशिबाने हा गट पुन्हा सर्वसाधारण झाल्याने जाधव यांची उमेदवारी प्रबळ मानली जात आहे. तर दुसरीकडे लहाने यांच्या एंट्रीने जाधवांपुढे पक्षांतर्गतच तगडा स्पर्धक उभा ठाकल्याचे बोलले जात आहे. जाधव व लहाने हे दोघेही एकाच राष्ट्रवादी पक्षाचे असल्याने तिढा वाढण्याची चर्चा आहे. नवा चेहरा द्यावा असा काहींचा या गटात आग्रह आहे, तर दुसरीकडे युपीत यादव व घोटीत जाधव यांना पर्याय नाही असे गमतीत म्हटले जाते आहे. एकूणच घोटीत उमेदवारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चुरस पाहायला मिळत आहे, तर प्रतिस्पर्धी विरोधी गटात मात्र शांतता दिसून येत आहे.
तालुक्यात आमदार खासदार देणारे, विविध नेते कार्यकर्ते घडवणारे, किंगमेकरच्या भूमिकेत सातत्याने असणारे उबाठाचे निवृत्ती जाधव यांचा गतवेळी मनसे उमेदवार संदीप किरवेंच्या दमदार उमेदवारीने निसटता पराभव झाला होता. त्याचे उट्टे काढण्यासाठी जाधव हे परत एकदा नशीब आजमावणार की महायुतीतील चुरशीचा फायदा उचलून एखाद्या नाराज तगड्या माशाला गळ्याला लावून पुन्हा किंगमेकरची भूमिका बजावणार, याबाबतही उलटसुलट चर्चा सुरू आहे. घोटी गटातील विजयी उमेदवारास थेट जिल्हा परिषद अध्यक्षपदाचीही संधी असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे या गटाचे महत्त्व कमालीचे वाढून चुरसही वाढली असल्याचे बोलले जात आहे. दुसरीकडे इगतपुरी पंचायत समिती सभापतीपद हे अनुसूचित जातीसाठी राखीव झाले आहे. यासाठीची अनुसूचित जाती राखीव गणाची एकमेव जागा ही घोटी गणातच असल्याने या जागेवरही इच्छुकांच्या उड्या पडल्या आहेत. कारण येथील विजयी उमेदवाराच्या गळ्यात थेट सभापतीपदाची माळ पडणार आहे. भाजपचे येथील माजी पंचायत समिती सदस्य येथून पुन्हा उत्सुक असतील, पण त्याचबरोबर भाजपचे निष्ठावान अण्णा डोंगरे यांची दावेदारीही प्रबळ मानली जाते. घोटीचे माजी सरपंच मदन रुपवते, प्रशांत रुपवते अशीही नावे चर्चेत आहेत. याशिवाय भाजपमध्येच अनेक दिग्गज व निष्ठावान कार्यकर्ते असून त्यांचीही दावेदारी प्रबळ आहे. याशिवाय घोटी शहरातील अनेक दिग्गजही स्पर्धेत उतरले आहेत. त्यामुळे या गणात उमेदवारांची भाऊगर्दी होणार आहे. महायुती झाल्यास बहुतेक राष्ट्रवादी काँग्रेसला जिल्हा परिषद गट व भाजपला घोटी गण सुटणार हे जवळपास निश्चित मानले जात आहे. अर्थात दावे तिन्ही पक्ष नक्कीच करतील यात शंका नसली तरी प्रबळ उमेदवार त्यांच्याकडे नसल्याने बहुतेक हेच जागा वाटप सूत्र राहील. अर्थात महायुती झाली नाही तर चित्र वेगळे असेल हे जरी खरे असले तरी दोन्ही जाधव हे एक लहाने यांच्या भोवतीच निवडणूक फिरेल अशी शक्यता आहे. तर घोटी गणात सभापतीपदाची संधी असल्याने व मागील सदस्य भाजपाचा असल्याने भाजपचेही येथे हौसले बुलंद झाले असून प्रथमच प्रदीर्घ काळानंतर सभापतीपदाच्या रूपाने इगतपुरी पंचायत समितीची सत्ता हाती घेण्याची संधी भाजपला चालून आली आहे. यामुळे भाजपकडे या गणात दावेदारी वाढली आहे. मुंढेगाव गण अनुसूचित जमाती राखीव असून तो बहुतेक शिंदे शिवसेना गटाला सोडला जाईल अशी चर्चा आहे.